सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपल्या सर्वाचे मार्गदर्शक, आपले दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीहून मराठा आरक्षणासाठी मुंबईकडं रवाना झालेले आहेत. त्यांच्याच या दौऱ्यासाठी आपण आज इथं धर्मवीर संभाजी महाराज नेप्ती चौक, अहिल्यानगर येथे उपस्थित आहोत. आता हे सर्व आपले मराठा बांधव आणि जे येणारे सर्व बांधव आहेत यांच्यासाठी आपण इथं जोरदार तयारी केलेली आहे. यामध्ये सर्वप्रथम सांगण्यास आम्हाला आनंद वाटतो की आपण 50,000पेक्षाही जास्त पाकिटाची सोय केलेली आहे, नाश्त्याची सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे 50,000पेक्षाही जास्त पाणी बॉटलची सोय केलेली आहे. कुठलाही बांधव इथून पुढे जाताना उपाशी राहणार नाही किंवा त्याची कुठलीही गैरसोय होणार नाही ह्याची आपण पुरेपूर काळजी घेतलेली आहे.
हायकोर्टानं आझाद मैदानावर परवानगी नाकारली आहे, याबद्दल काय सांगाल?
परवानगी नाकारलेली नाही आहे. त्यांनी फक्त सांगितलं की पूर्व परवानगी घ्या व उपोषणाला बसा. कायद्याने कुणालाही शांततेच्या मार्गाने जर तुम्ही उपोषण करणार असाल, आंदोलन करणार असाल तर कायद्याने सुद्धा, संविधानाने सुद्धा त्याला मनाई करता येत नाही. तो सर्वांचा हक्क आहे आणि तो हक्क आम्ही बजावणारच आहोत. याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पाठिंबा आहे. थोड्याच वेळात आपण पाहताना आता किंवा आत्ताही पाहिलं असेल, आंतरवाली सराटीहून ज्यावेळेस मनोजदादा निघालेले आहेत त्यांच्या मागे पुढे जर तुम्ही पाहिलं असेल तर आत्ताच रोड पूर्ण जाम झालेले आहेत. आम्हाला थोडंसं हे वाटतं की इथं जर सर्व पॅक झालं तर नियोजन कसं करायचं, यासाठी जवळजवळ 2000पेक्षाही जास्त मराठा स्वयंसेवकाची फौज आम्ही तयार केलेली आहे.